AWAZ कसमादेचा. बागलाण तालुक्यातील ठेंगोडा येथील आर्यन उर्फ निखिल अशोक सावळे, वयवर्ष 20, या युवकाचा कात्रज परिसरात एका पानटपरीवर किरकोळ कारणावरून कोयता गँगच्या गुंडांनी कोयत्यानं वार करून निर्घृण खून केला. या घटनेचे बागलाण तालुक्यात संतापाची तीव्र लाट उसळली आहे. या घटनेच्या निषेधार्थ सटाणा शहर शिंपी समाज, नवयुवक मंडळ आणि शिंपी समाज महिला मंडळातर्फे बागलाण तहसील कार्यालय व पोलीस ठाण्यावर मोर्चा काढण्यात आला. हे प्रकरण फास्ट ट्रॅक न्यायालयात चालवून सर्व आरोपींना तात्काळ फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणीही यावेळी मोर्चेकऱ्यांकडून करण्यात आली. ठेंगोडा येथील आर्यन सावळे या युवकाचे मामा निलेश बागुल धनकवडीतील आंबेगाव पठार परिसरात वास्तव्याला आहेत. ते पुण्यात Samsung company TV, fridge, washing machine दुरुस्तीचं काम करतात. इलेक्ट्रिक डिप्लोमा झाल्यानंतर आर्यननं पुढील शिक्षणासाठी पुण्याला जाऊन मामांकडे काम शिकावं अशी त्याचे वडील अशोक सावळे यांची इच्छा होती. त्याप्रमाणे त्यांनी आर्यनला मामांकडे 15 दिवसांपूर्वी राहण्यासाठी पाठवलं होतं. शुक्रवार दिनांक 11 जुलै रोजी रात्री आर्यन रात्री 10:30च्या सुमारास घरापासून काही अंतरावरील साई सिद्धी चौकातील पानटपरीवर पान खाण्यासाठी गेला होता. त्यावेळी आरोपी धैर्यशील मोरे पानपट्टीवर सिगारेट ओढत होता. धैर्यशीलनं आर्यनकडे पैसे मागून त्याला शिवीगाळ केली. या कारणावरून त्यांच्यात वाद झाला. वादातून धैर्यशीलनं कोयत्यानं आर्यनवर वार केले. आर्यननं कोयत्याचा वार हातावर झेलण्याचा प्रयत्न करताच त्यास त्याची बोटं तुटली. धैर्यशीलनं त्याच्या डोक्यावर कोयत्यानं वार केले. या घटनेत आर्यन गंभीर जखमी झाला. त्यानंतर त्याला नागरिकांनी तातडीनं रुग्णालयात दाखल केले. मात्र उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाला होता.
तालुक्यातील ठेंगोडा या गावातील एक रहिवासी तरुण युवक आपल्या पोटाची खळगी भरासाठी डिप्लोमा हे शिक्षण करून सावळे परिवाराचा यांचा लाडका मुलगा होता आणि तो पुण्याला आपल्या मामाकडे मावसाकडे गेला. फक्त का की TV fridge repair करता येईल, AC repair करता येईल, ते नॉलेज घेता येईल पुण्यातून आणि आपल्या सटाण्यातून स्वतःचं दुकान टाकू शकतो, पोटाची खळगी भरू शकतो, असा छोटा एक विचार करणारा मुलगा पुण्यात गेला मावसाकडे मामाकडे आणि एक रात्र संध्याकाळी जेवण करून एका ठिकाणी थांबला. टपरी होती, त्या ठिकाणी काहीतरी वाद झाले किंवा काय घटना घडली ते कल्पना नाही, पण तिथला एक कुख्यात गुन्हेगार असेल, 23 वर्षाचा मुलगा, दोघांमध्ये कुठल्या तरी बोलणं झालं असेल आणि निमित्त असं सांगलं जातं की सिगरेटचे पैसे हिने मागितले, हिने त्याच्याकडे डोळे वटारून बघितलं की असं काही घटना घडली, पण त्याच्यावरती तो मुलगा घरी गेला. घरी जाऊन पुन्हा कोयता घेऊन आला, याच्यावरती मागून वार केला, याच्या मुलाचे 3 बोटं कापल्या गेले, डोक्यात वार झाला. डोक्यात वार झाल्यावरती तो मुलगा क्षणात थोड्या वेळात कोसळला आणि तो दगावला. या सावळे परिवाराचा लाडका मुलगा होता आणि गरीब परिवार आहे, शिंपी परिवारातले गरीब परिवार आहे आणि या परिवाराला न्याय दिला गेला पाहिजे. या ठिकाणी मालेगाव डिव्हिजनचे DYSP साहेब देखील आलेले आहे, सटाणा पोलीस स्टेशनचे PI Patil साहेब देखील आहे. आम्ही त्यांना विनंती करतो की आमच्या परिवारासोबत, या गरीब कुटुंबासोबत आपण उभं राहावं. आमचा विद्या जो विचार आहे की विद्येचं माहेरघर पुणे आहे, त्या ठिकाणी मुलं पाठवतात. का पाठवतात? की त्या ठिकाणी सुरक्षा मिळेल, माहिती मिळेल, ज्ञान मिळेल, मुलं मोठे होतील. परंतु त्या ठिकाणी गुन्हेगारी प्रवृत्ती आहे. इतरांना देखील धास्ती बसले की आपल्या मुलांना मुलींना पाठवायचं कसं. आणि रात्री 10-10:30ची गोष्ट आहे, भर चौकात बँकेचं ATM देखील पाठीमागे त्या ठिकाणी होतं, कॅमेरे देखील आहे त्या ठिकाणी, पोलिसांनी देखील त्याला अटक केलेली आहे, गुन्हेगाराला अटक केली आहे. एक आरोपी त्या ठिकाणी आहे, अजून त्यासोबत साथीदार असू शकतात. परंतु आमची परिस्थिती गरिबीची आहे, त्या ठिकाणी कुठलं राजकीय पाठबळ आमच्यासोबत नाही, त्यामुळे आम्ही कुठं पोहोचू शकत नाही. पण आमची इच्छा आहे आणि आमचा विश्वास आहे की पोलीस प्रशासन, महाराष्ट्र शासन, राज्य शासन हे नक्कीच आम्हाला मदत करतील आणि आमच्या परिवाराला, त्या मुलाला न्याय मिळवून देतील. त्या गुन्हेगाराला फाशी झाली पाहिजे.
आर्यनला बिलकुल न्याय द्यायचा आपण प्रयत्न करू आणि फॉलोअप घेऊ, इथून फॉलोअप घेऊ. पुण्यामध्ये काय तपास चालू आहे, काय तुम्हाला कुठली शंका असेल तुम्ही आम्हाला भेटा, आम्हाला विचारा काय चालू आहे तपासामध्ये, फोन करून आपण त्यामध्ये आढावा घेऊ काय.